नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
चार दिवसाच्या सतत अ, मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे आणि घर घरांचे मोठे नुकसान झाले आहे, तर त्यांच्या त्यांच्याकडून नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे, काय सांगाल?
नैसर्गिक आपत्ती आणि सुलतानी आपत्ती अशा दोन्ही याच्यामध्ये शेतकरी आणि सामान्य माणूस, गरीब माणूस या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. जवळपास अडीचशे मिलीमीटरच्या वर पाऊस या भागामध्ये पडला. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. गोसेखुर्दच्या धरणामुळे जे काही कॅनल तयार झाले त्याच्यामुळे शेतीमध्ये पाणी घुसलं. ते गेले अनेक वर्षापासून या भागातला शेतकरी भोगत आहे, पण सरकारच्या दरबारी जेव्हा जेव्हा आम्ही हा विषय मांडला, सरकार म्हणतं की गोसेच्या धरणाचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही, त्यांच्या कॅनलचा दोष नाही, उलटा शेतकऱ्यावरच ते दोष आणतात. पण आता ती परिस्थिती आरोप प्रत्यारोपाची नाही. शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. हे या वर्षी समजा शंभर टक्के मदत आपण शेतकऱ्याला केली नाही तर शेतकरीच उद्ध्वस्त होईल. सामान्य माणसाच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्याच्या घरातलं सगळ्या धान्य खराब झालं, घरातली व्यवस्था खराब झाली, मातीच्या घरं पडण्याच्या परिस्थितीत आले आणि म्हणून युद्ध पातळीमध्ये याचा सर्वे करून शासनाने तातडीनं मदत करावी ही भूमिका आम्ही मांडली. मी आज कलेक्टरसोबतही बोललो, राज्याचे मुख्य सचिवांशी बोललो, मुख्यमंत्र्यांनाही निरोप दिलेला आहे. आणि अशा या कठीण समस परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांच्या आणि गरिबाच्या पाठीशी राहावं असं आवाहन आम्ही केलेलं आहे. आत्ता जे सर्वे करायची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये शंभर टक्के हे शेतीचं नुकसान ग्राह्य पकडलं पाहिजे आणि जी खाल भागामध्ये घरं आहेत ती सगळी पाण्याखाली आहेत, त्याही घरांच्या बाबतचा त्यांच्या घरातल्या सामानापासून तर सगळ्या गोष्टीची मदत सरकारने केली पाहिजे ही भूमिका आम्ही मांडली.
चार दिवसात झालेल्या सतत पावसाने शेतकऱ्यांची आणि अ, घरांची पडझड झाली, शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झाले आणि शंभर सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे, काय सांगाल?
नाही, निश्चितच मोठ्या प्रमाणात या दोन्ही तालुक्यामध्ये, पवनी तालुका आणि लाखांदूर तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि आम्ही आज ही मागणी आम्ही धरून घेणार धरून घेतलेली आहे की सरसकट या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. जे घरं अंशकालीन बाधित आहे त्यांना संपूर्ण बाधितचे पूर्ण पैसे मिळाले पाहिजे, त्यांना पूर्ण परत घरकुल योजनेच्या अंतर्गत नवीन घरं बांधून दिले पाहिजे. आणि या प्रकारे ज्या ज्या लोकांचं घरी पाणी गेलेलं आहे, त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, कपड्याचं नुकसान झालं आहे, त्या लोकांना खावटीच्या माध्यमातून आजच्या आज त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे. आताच मी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोललो, स्वतः मी आज फडणवीस साहेबांसोबत बोललो आणि हा विषय त्यांना सांगितला. मुख्यमंत्री साहेबांसोबत मी आता संध्याकाळी बोलणार आहे आणि त्यांना या सगळ्या पूर परिस्थितीची माहिती मी देणार आहे. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की राज्य शासन ही महायुतीची सरकार आहे आणि निश्चितच शेतकऱ्यांची, गोरगरिबांची सरकार आहे, निश्चितच लोकांना सरसकट यावेळेस मदत मिळणार आहे.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल हे योग बरोबर आहे, पण अ, ज्या प्रमाणात शेत ज्या प्रमाणात शेतकरी उत्पन्न घेतात त्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल काय, किंवा तुमचे काय प्रयत्न राहतील?
मी भरीव मदत करण्याची भूमिका मांडलेली आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका आमची आहे, ती पण आम्ही सरकारच्या समोर मांडलेली आहे. यावेळेस जसं तेलंगणामध्ये काँग्रेसच्या सरकार आहे, तिथल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी केली गेलेली आहे, तशीच कर्जमाफी महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांची करावी, पर्यायानं आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यामध्ये व्हावी, ही भूमिका कालच आम्ही मांडलेली आहे. त्याच्यामुळे ही भरीव मदत आणि शेतकरी जे कर्ज घेऊन ज्या पद्धतीने ही शेती केलेली आहे त्याच्यामुळे या सगळ्या याच्या परिस्थितीमध्ये सरकारने सर्वतोपरी मदत शेतकरी आणि गरीब माणसाला केली पाहिजे, ही भूमिका त्याच्यामधली आमची.
यशवंतराव चव्हाण जे ढिवर समाजासाठी योजना आहे, घरकुल योजना आहे, त्याच्यासाठी काही मागच्या वेळेस जे अ, तातडीने कागदपत्र मागवले त्याच्यात कागदपत्राअभावी काही अ, म्हणजे वंचित राहिले लाभार्थी, तर त्याच्यासाठी
घरकुल योजना नाही, आता एक संपूर्ण सगळे कागदपत्र जमा करून एक अहवाल राज्य शासनाकडे गेला. मला आताच सरपंच मागच्या गावातल्या सरपंचांनी ते दिले, विरलीच्या सरपंचांनी ते दिलेलं आहे आणि प्रमोद प्रधानजींनी ते मला दिलेलं आहे. मी ते आताच संबंधित मंत्र्यांच्या पी एसला ते पाठवलेलं आहे आणि ते मी येत्या सात आठ दिवसात तेही पूर्ण मंजुरी करण्याचा मी प्रयत्न करणार.
घरांच्या नुकसानीचे आणि अ, काही व्यावसायिकांच्या नुकसानीचे पंचनामे करत असताना महसूल प्रशासन सांगत आहे की बा व्यावसायिकांना याची नुकसान भरपाई मिळणार नाही. आपल्या जवळच्याच आसगावला अ, कमी अधिक दीडशे ते दोनशे व्यावसायिकांचे नुकसान झाले, त्याच्यामध्ये काही मेडिकल लॅब अ, अशा व्यावसायिकांचे नुकसान झाले, तर त्यांना नुकसान भरपाई मिळेल काय किंवा त्यांच्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न केले जातील?
बघा, दोन गोष्टी आहेत. शासन आखरी जनतेसाठी असतं, सर्वसामान्य लोकांसाठी असतं, मग तो छोटा व्यापारी असो की शेतकरी असो की गरीब असो. मूठभर उद्योगपती जे श्रीमंत आहेत त्यांच्यासाठी शासन नसतं. पण ज्या पद्धतीनं राज्यामध्ये आणि केंद्रातलं सरकार जे काम करते आहे, जी लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंका तुम्ही व्यक्त करताय, पण विशेष बाब म्हणून शासनाने धोरण नसताना सुद्धा अशा या कठीण परिस्थितीमध्ये मदत केली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. माणसं मेल्यानंतर त्याला मदत करण्यापेक्षा माणसं जगवली पाहिजे, ही भूमिका आमची आहे आणि ती भूमिका आम्ही सरकारसमोर मांडतो.
अ, मच्छीमार व्यवसायाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि त्यांच्याकडूनही काही नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे.
त्याच्यावर काय सांगाल?
दोन हजार वीस मध्ये याच प्रकारे मच्छीमार समाजाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मच्छीची शेती, मासोळीची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचंही नुकसान झालं होतं आणि त्यांना त्यांची मागणी होती की आम्हालाही शेतकऱ्यांसारखं नुकसान भरपाई दिली पाहिजे. मा चार चार तीन वर्ष या विषयाचा पाठपुरावा करून मी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील मच्छीमारी करणाऱ्या लोकांना याची मदत मिळवून दिली होती. मोठ्या प्रमाणात त्या सगळ्यांना मदत मिळाली. आता याही वेळेस मोठ्या प्रमाणात मच्छीमारी करणाऱ्या बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्यांनाही मोठ्या प्रमाणात मदत मिळवून देण्यात, नुकसान भरपाई देण्याचा मी प्रयत्न करणार आणि ते शंभर टक्के करून घेणार.